नमस्कार सर्वांना, मी मनीषा तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण माझ्या संध्याकाळच्या रुटीनमध्ये मी आज शिमला मिरची बनवणार आहे. तर शिमला मिरची मी पाव एक पाव घेतली होती. तर एक पावशेरमध्ये मी शिमला मिरची कशी करते, काय करते ते तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे मी कापून घेणार आहे. अगोदर सर्वात अगोदर वॉश करून घ्यायची, म्हणजे धुवून घ्यायची. धुवून घेतल्यानंतर मी अशी बारीक म्हणजे बारीक चिरणार आहे मस्त. तर जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाडी पण नाही. तर अशा प्रकारे मी शिमला मिरची कापून घेतली आणि कशी बनवते काय बनवते ते समोर दाखवणारच आहे मी तुम्हाला. आता सर्व सर्व शिमला मिरची मी कट करून घेते आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते समोर. तर संध्याकाळच्या रुटीनमध्ये मी केलेली आहे, म्हणजे संध्याकाळच्या जेवणामध्ये, कारण संध्याकाळी आपण एकदम नॉर्मल जेवण करतो, काही जास्त म्हणजे हे नाही करत, कारण दुपारी म्हणजे पोटभर जेवण पाहिजे, डाळ भात वगैरे. तर संध्याकाळी काही पण आपण कोरडी भाजी चपाती पण असली तर सर्व खाऊन घेतात. तर अशा प्रकारे मी बारीक सर्व शिमला मिरची कट करून घेतली आणि एक म्हणजे मोठा कांदा घेतला, म्हणजे मध्यमच आहे. तर एक कांदा आणि टोमॅटो वगैरे ते पण मी दाखवणार आहे तुम्हाला कट करून. असा एक मोठ्या आकाराचा मी कांदा कट केला, दोन टोमॅटो कट केले आणि समोर कशी बनवते ते दाखवते. आता समोर मी कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकणार आहे, जेवढं आपल्याला लागते तेवढं टाकायचं अंदाजे. ज्याला जास्त तरी पाहिजे जास्त टाका, ज्याला कमी पाहिजे त्यांनी कमी टाका. अशा प्रकारे मस्त तेल तपू द्यायचं. त्याच्यानंतर आपण थोडंसं जिरं टाकणार आहे. मस्त जिरं पण लालसर होऊ द्यायचं, जेणेकरून म्हणजे चव पण वेगळी येते. सगळ्यांची बनवायची पद्धत वेगवेगळी राहते. माझी पद्धत अशी आहे, मी कढीपत्ता पण टाकते. मला ना प्रत्येक भाजीत कढीपत्ता आवडते, त्याच्यामुळे मी प्रत्येक भाजीत तुम्ही बघताच आहे माझ्या प्रत्येक भाजीमध्ये कढीपत्ता राहतो. तर कढीपत्ता मस्त तरकल्यानंतर आपण कांदा टाकणार आहे आणि कांदा मस्त लालसर होऊ द्यायचा. त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं कांद्यावरती, जेणेकरून आपला कांदा लवकर होईल. तर मी मीठ पण ॲड करते. तर खूप छान अशी झाली होती शिमला मिरची. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. सर्वांना येतं तसं काही सांगायची हे नाही आहे, पण आपापली टेक्निक राहते, आपापली पद्धत राहते. तर माझी अशी लालसर कांदा झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये ॲड लगेच टमॅटो केले. टमॅटो पण मस्त बारीक होऊ द्यायचे. बारीक झाल्यानंतर मस्त त्याच्यामध्ये आपलं लसण अद्रकची पेस्ट, हे बघा मी ल लसण अद्रकची पेस्ट ॲड करते आणि लगेच मग थोडंसं हळद वगैरे, आपला गरम मसाला, हळद, मीठ असं सर्व टाकायचं. ज्याला जे टाकायचं आहे मसाले, खडा मसाला वगैरे ते पण आहे. मी हळद, गरम मसाला टाकला आणि आपलं मीठ टाकलं. जास्त काही मी मसाले याच्यामध्ये ॲड केले नाही, आपलं साधारण लाल मिरची वगैरे तेच. तर खूप टेस्टी झाली होती. आणि शिमला मिरची प्रत्येकाला आवडते असं काही नाही, म्हणजे आपण ऑप्शनमध्ये राहतेच. म्हणजे आपल्याला काही डाळ भात वगैरे करणं असलं तर आपण त्याच्यासोबत पण खाऊ शकतो. आणि संध्याकाळच्या रुटीनमध्ये तर आपण शिमला मिरची तर खाऊ शकतो. म्हणजे संध्याकाळी काही जास्त असं बनवायच्या फाकात पडत नाही. आपण नॉर्मल खिचडी वगैरे, थोडी कोरडी भाजी, चपाती असंच खातो आपण. तर अशा प्रकारे मी मसाला मस्त होऊ दिला आणि त्याच्यावर मध्ये टाकलं मी शिमला मिरची. आपले लाल मिरची वगैरे टाकणं झाल्यानंतर हळद वगैरे तर तो पाच एक मिनटं होऊ द्यायचा. तेल सुटल्यानंतर लगेच त्याला आपण शिमला मिरची ॲड करायची आणि झाकण देऊन पाच ते दोन ते पाच मिनटं आपण याला शिजवायची शिमला मिरची. आता याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि पाच ते दहा मिनटं मी शिमला मिरची मस्त उप म्हणजे शिजवणार आहे. बघू शकता पाच ते दहा मिनटामध्ये मी झाकण काढून बघितलं तर म्हणजे नॉर्मल अर्ध्यापेक्षा जास्त शिजलेली होती. आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे मस्त शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याच्या कूटमध्येच मी लसणच्या पाकळ्या पण दोन तीन ठेचल्या होत्या. म्हणजे शेंगदाण्याचं कूट ठेचायच्या वेळेस मी दोन तीन लसणाच्या पाकळ्या पण, कारण मी पेस्ट टाकलेली होती आणि लसण जो राहतो आपला जाळा जाळा तो पण मी शेंगदाण्यामध्ये ठेचला होता. आणि वरून कोथिंबीर, मीठ आणि आपलं शेंगदाण्याचं कूट अशा प्रकारे मी आता मिक्स करणार आहे आणि परत दहा ते पंधरा मिनटं याला मी होऊ देणार आहे. तर अशा प्रकारे माझी शिमला मिरचीची भाजी मी करते. तुम्ही कशा प्रकारे करता नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी शिमला मिरचीची भाजी आवडली तर नक्की सांगा. बघा अशा प्रकारे माझी शिमला मिरचीची भाजी झालेली होती. आवडली तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. आणि कशी झाली भाजी ते पण सांगा. खरंच खूप जण आवडली होती माझ्या घरच्यांना आणि मला पण खूप मस्त टेस्टी खूप झाली होती. तर बघू शकता तुम्ही खूप छान अशी शिमला मिरची झालेली होती. तर संध्याकाळच्या रुटीनमध्ये आज मी शिमला मिरची बनवली. चला तर मग माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा आणि या तुम्ही पण जेवण करायला. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.